करवा चौथ व्रत कथा. फार वर्षांपूर्वी एका शहरात एक सावकार राहत होता. त्याला 7 मुलगे आणि एक मुलगी होती. सावकाराने आपल्या मुलांचे संगोपन अत्यंत शाही पद्धतीने केले. भावांचे बहिणीवर खूपच प्रेम होते. त्याने तिचा विवाह एका श्रीमंत सावकाराशी अत्यंत शाही पद्धतीने केला. एके दिवशी करवा सासरच्या घरून आईवडिलांच्या घरी आली. सर्व बांधवांनी त्याचे मनापासून स्वागत केले. त्याने आधी बहिणीला खायला दिले आणि नंतर स्वतः जेवले. यानंतर सर्वांनी एकत्र बसून बालपणीच्या आठवणी सांगायला सुरुवात केली. असेच काही दिवस गेले. एके दिवशी संध्याकाळी करवाचे सातही भाऊ कामावरून घरी परतले. तेव्हा त्यांना त्याची बहीण बाहेर उदास बसलेली दिसली. करवा बहिणीला उदास पाहून सर्व भाऊ काळजीत पडले. तो लगेच त्यांच्याकडे गेला आणि त्याच्या दुःखाचे कारण विचारू लागला. यावर करवाने सांगितले की तिने आपल्या पतीसाठी करवा चौथचा उपवास ठेवला आहे आणि चंद्राची वाट पाहत सकाळपासून भुकेली आहे आणि तहानलेली आहे. चंद्र उगवताच ती पाहून उपवास सोडेल. हे ऐकून भाऊही दुःखी झाले. विशेषतः त्यांचा सर्वात धाकटा भाऊ, ज्याला करवाबद्दल सर्वात जास्त आपुलकी होती. आपल्या बहिणीला भूक व तहानलेली पाहून सर्व भाऊ आपल्या बहिणीचे दुःख दूर करण्यासाठी काहीतरी उपाय शोधू लागले. मग त्यांना एक कल्पना सुचली. सगळे भाऊ लगेच एका मोठ्या पिंपळाच्या झाडाजवळ पोहोचले. त्यांच्यातील सर्वात धाकटा भाऊ जळत्या दिव्यासह झाडावर चढला. तो चाळणीत ठेवला आणि तिथेच सोडला. यानंतर चंद्र बाहेर आल्याने संपूर्ण गावात एकच गोंधळ उडाला. करवानेही चंद्रासाठी जळणारा दिवा समजला आणि पटकन पूजा उरकली आणि आपले व्रत संपवायला बसली. अन्नाचा पहिला चावा घेताच त्याची नजर अन्नात पडलेल्या केसावर पडली. त्याने लगेचच आपल्या ताटातून तो तुकडा काढून बाहेर दुसऱ्या बाजूला ठेवला. यानंतर तिने दुसरा चावा तोंडात घातला तेव्हा त्याच्या दातामध्ये खडा अडकला. त्याने लगेचच ताटातून तो तुकडा बाहेर काढला. यानंतर तिने तिसरा तुकडा तोंडात टाकला आणि मग त्याला एक वाईट बातमी मिळाली. पतीचा मृत्यू झाल्याचे करवाला कळले. हे ऐकून करवा एकदम तुटून पडली आणि जोरजोरात रडू लागली. काही काळानंतर तिला पतीच्या मृत्यूचे सत्य कळले. त्याला माहिती मिळाली की तिच्या भावामुळे तिने दीपकला चंद्र समजला आणि आपले उपोषण सोडले. यामुळे देवता क्रोधित झाले आणि त्यांनी तिच्या पतीला मृत्यूदंड दिला. सत्य समजल्यानंतर करवाने आपल्या पतीचे अंतिम संस्कार न करण्याची शपथ घेतली. काही वेळातच एक वर्ष निघून गेले. करवा पतीच्या मृतदेहाजवळ बसून राहिली. ती दररोज पतीच्या मृतदेहाची स्वच्छता करायची आणि तिथे उगवलेले गवतही काढायची. एका वर्षानंतर पुन्हा करवा चौथचा सण आला. नेहमीप्रमाणे सर्व महिलांनी एकत्र येऊन हे व्रत पाळले. त्याच्या 7 मेवण्यांनीही तिथे होत्या. संध्याकाळी पूजा उरकून करवाच्या सर्व वहिनी त्याच्याकडे आल्यावर त्यांनी करवाला आशीर्वाद मागितला.
यावर करवाने तिच्या पतीला पुन्हा जिवंत करण्यासाठी प्रत्येकाला एक एक वरदान मागितले. करव्याची ही मागणी पाहून त्याच्या मेहुण्यांना पूर्ण करता आले नाही. त्याने करवालाही समजावले, पण ती मानली नाही. तेव्हा तिच्या एका वहिनीने सांगितले की हे तिच्या लहान भावामुळे घडले आहे, त्यामुळे फक्त तिची धाकटी वहिनीच ही परिस्थिती सुधारू शकते. हे ऐकून करवा आपल्या धाकट्या वहिनीकडे गेली. आणि तिने तिचे पाय धरून पतीला पुन्हा जिवंत करण्यासाठी आशीर्वाद मागू लागली. आधी तिच्या धाकट्या वहिनीने खूप टाळले, पण शेवटी तिच्या धाकट्या वहिनीने तिची तर्जनी कापली. त्यातून अमृताचा एक थेंब घेतला आणि तो तिच्या मृत नवऱ्यावर ओतला. अमृताचा थेंब त्याच्या अंगावर पडताच तो जिवंत झाला. या घटनेनंतर असे मानले जाते की करवा चौथचे व्रत केल्याने गौरीशंकर प्रसन्न होतात आणि स्त्रियांच्या वैवाहिक जीवनाचे रक्षण करण्याचे वरदान मिळते. कथेतून धडा. या कथेतून बोध मिळतो की माणसाने नेहमी खऱ्या भक्तीने पूजा करावी. त्यात कोणत्याही प्रकारची कमतरता असेल तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात.